राजकारणात अनेकदा नावासाठी प्रसिद्धीसाठी मोठमोठे फ्लेक्स होल्डिंग्स उभारले जातात मात्र कोपरगाव शहरातील माजी अपक्ष नगरसेवक हाजी मेहमूदभाई सय्यद यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजात एक सकारात्मक संदेश देणारा उपक्रम हाती घेतला आहे त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त कोणताही फ्लेक्स व जाहिरातबाजी न करता डॉक्टर सी एम मेहता कन्या शाळेतील दहा गरजुवंत विद्यार्थिनींच्या शालेय शिक्षणाची जबाबदारी स्वीकारत एक सामाजिक भान असलेला आदर्श निर्माण केला आहे सदर विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य पुस्तके गणवेश वह्या दफ्तर अशा सर्व गरजेच्या वस्तू प्रदान करण्यात येणार आहे हाजी मेहमूदबाई सय्यद यांनी या उपक्रमासाठी स्वतः पुढाकार घेतला आणि शाळेशी संपर्क करून गरजू विद्यार्थिनींची निवड केली या मदतीचा मुख्य उद्देश मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे आणि त्यांच्या पालकांवरील आर्थिक भार कमी करणे हा होता या उपक्रमाचे डॉक्टर सीएम मेहता शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक वृंद व पालकांनीही मनपूर्वक कौतुक केले आजी सय्यद यांनी समाजासाठी केलेली ही मदत केवळ आर्थिक नव्हे तर प्रेरणादायी देखील आहे त्यांच्या कृतीतून समाजाची खरी जबाबदारी काय असते हे सगळ्यांना शिकायला मिळते असे मत उपस्थित केले कोपरगाव शहरामध्ये अपक्ष निवडून आले आमचे सय्यद त्यांचा आज जन्मदिवस या शाळेमध्ये साजरा होतोय याच्या पूर्वीचे वाढदिवस आम्ही पण त्याच्याही पलीकडे बरेचसे वाढदिवस त्यांचे शाळांमध्ये आश्रमामध्ये भूपदी विद्यालयामध्ये अशा ठिकाणी त्यांचे जन्मदिवस आम्ही साजरे केले पण आजचा जन्मदिवस साजरा करण्यामागे खूप मोठा हेतू आता मला एक, एक तासा पूर्वी त्यांची चिरंजीव मोसिनबाईचा मला फोन आला तर पन्नास ते साठ हजार रुपये खर्च करण्यापेक्षा आपण त्या त्यात कन्याविद्यामंदिरमधल्या सहा मुली आपण दत्तक घेऊ त्यांचा सगळा खर्च चपलीपासून सॉक्सपासून शूज कपडे काय तिचं बॅग असेल लहान आहे मुले असं पाठी बसून त्यांचा पूर्ण खर्च त्याची फी असेल सगळा खर्च आपण करू या बोर्डं लावण्यापेक्षा गावात प्रदूषण करण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण जन्मदिवस साजरा करू मलाही आनंद वाटला मी बाकीचं काम सोडून या ठिकाणी लगेच हजर झालो तर हितासाठी जनआरोग्यासाठी आपल्या कोपरगाव शहरासाठी कधीही ते क्लब बसतात कधीही रस्त्यावर बसतात गटारीत बसण्याची वेळही तरी बसतात जनतेसाठी जनतेच्या हितासाठी हा, या ठिकाणी विराजमान असलेले ज्यांच्या वाढदिवसासाठी एकत्र आहोत असे मेहमत भाई शेख सही सॉरी आणि ज्यांच्या चिरंजीवांच्या कल्पनेतून या ठिकाणी आपण हा कार्यक्रम साजरा करतोय असे मोहसिन सय्यद आता माझ्या दृष्टीने ही सगळी मंडळी तशी नवीन होती आणि फक्त मोसींचीन माझी फक्त ओळख झालेली होती म्हणजे मी या ठिकाणी यांच्या दृष्टीने नवीन आहे आणि हे सगळे मला नवीन आहे परंतु मोसींची माझी जी ओळख झाली ती दरेकर सरांच्या मार्फत आणि ह्या ओळखीचं रूपांतर आपण या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये केलेलं आता ती ओळख कशी झाली काय झाली तुम्हाला मी नंतर सविस्तर सांगेनच परंतु मोसिदने आज सकाळी या ठिकाणी आल्यानंतर मला ही कल्पना त्याने सांगितली सांगताना त्याने काय सांगितलं होतं ते तुम्हाला अगोदर सांगते वडिलांचा वाढदिवस आहे तो वाढदिवस आपल्याला मला माझ्या इच्छेने साजरा करायचा होता रात्री बारा वाजता त्याने दहा ते पंधरा फलक त्यांचं जे ड्राफ्टिंग त्याने ते त्याच्या मोबाईलवर मला दाखवले ते रात्री बारा वाजता त्याला ऑर्डर द्यायची होती आणि ती ऑर्डर अचानक त्याने कॅन्सल करून आपल्या या दहा मुलींसाठी जो शिक्षणासाठीचा सा जो खर्च आहे तो खर्च करण्याची मनोब मनोकामना त्याने सकाळी या ठिकाणी व्यक्त केली मला खरोखरच खूप आनंद झाला की अशा प्रकारचा जो वाढदिवस साजरा करण्याची आपल्या वडिलांचा सा वाढदिवस साजरा करण्याची कल्पना आत्तापर्यंत मला नाही वाटत माझ्या आत्तापर्यंतच्या या शिक्षणाच्या प्रवासामध्ये आत्तापर्यंत कोणी अशी केलेली असेल सर्व नेते मंडळी जरी आपण बघितलं आणि एकंदरीत आजचा जर वर्ग बघितला तर प्रसिद्धीमध्ये आपण कसे राहू याचा विचार त्या ठिकाणी करत असतो त्याच्याबरोबर जे भरत भाऊंनी सांगितलं तर गावघर त्या ठिकाणी फ्लेक्स लावायचे आणि खाली दहा पंधरा मुंडकी विचित्र असे जे फोटो आपल्याला काय दिसत असतात ते कोपरगाव शहरातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आप आपण फिरत असताना आपल्याला जाणीव होत असते त्यांची फोटो बघूनच आपण कल्पना करत असतो गाडीत बसल्या बसल्या का ज्याचा वाढदिवस येईल ज्याच्या खाली कार्यकर्तेची फोटो त्या ठिकाणी लावलेली तो नेता कसा असेल त्याचबरोबर ते कार्यकर्ते कसे असते ती वास्तव परिस्थिती परंतु खरं त्याला फाटा देऊन म्हणण्यापेक्षा मी असं म्हणाल का आपण शेवटी म्हणत असतो एखादी गोष्ट करण्यामाग का दानत पाहिजे एखाद्या व्यक्तीची करण्याची पैसा भरपूर लोकांकडे मी आता बघितली शहरा पंधरा वर्षापासून काम करीत असतं नाही अनेक लोकांशी संवाद होत असतो परंतु आपण जे महत्वाकांक्षा म्हणतो का आपल्याला ती करण्याची इच्छा पाहिजे मनापासून ती खरी इच्छा भाईची वास्तविक जर विचार करायचा असेल आता ते विचार काय येतो तर परिस्थिती माणसाला सगळं शिकवते हो याची जाणीव मला आहे त्यांनी सांगितलं का आज गाड्यांचा जरी व्यवसाय आपणा बाजारमधनं उभत असला आम्ही राहिला तर कन्याशाळेचं तिथंच आहे तुमची जी छोटी कन्याशाळा आहे तिथंच भाई पण राहत अखेर मी पण राहत आमची गेली पंधरा वर्षा बसणार आहे त्या कुटुंबाशी पण त्यांनी जे परिस्थितीवरून आपणा बाजार उभा केला ज्या गरिबीतून ते आले त्यांनी झळ बघितली का विद्यार्थ्यांच्या आज आतोनात नुकसान होतात त्यांचे वडील व्यस्त येईने हुशार मुलं राहतात हुशार मुली राहतात कधी कधी वडील नसतात आई नसते अशा परिस्थितीमध्ये तिला वाटतं का आपण हे शिकलं पाहिजे पण अशा वेळेस कोणाची तरी साथ पाहिजे आणि ही साथ खरी जरी त्या दहा विद्यार्थींनी जरी आपण आज म्हणत असलो शेवटी छोटसं गोप्ट आहे आज ते ते वटवृक्षामध्ये वेळ लागणार नाही व्हायला तशीच परिस्थिती असते का आपण शैक्षणिक काळामध्ये पाचवीला असू चौथीला असू सातवीला असू एखाद्या शिक्षकाने आपल्याला जर मारलेलं असेल तर तिच्या आठ वडील शेवटपर्यंत असते का अमुक अमुक शिक्षक होता आणि त्यांनी मला मारलं होतं अमुक अमुक यांनी माझा सत्कार केला होता अमुक अमुक व्यक्तींनी मला तो पेन दिला अमुक अमुक व्यक्तींनी मला ॲड्रेस दिला पण तुम्ही हे छोटं कार्य समजू नका मनाने पण हे फार मोठं कार्य ज्या दहा विद्यार्थींसाठी तुम्ही काम करता येईल त्याच्यापैकी त्याच्यामध्ये पाच जरी विद्यार्थिनी उद्या बी झाल्या मेकॅनिकल झाल्या कुठं काही वकील झाल्या इंजिनियर झाल्या परंतु तुम्हाला ते विसरणार नाही हे सार्थ मी तुम्हाला कारण की लहानपण हे लहानपणाची शेवट आपण म्हणत असतो का ज्यावेळेस निरागस मुलं खेळत असतात दहावीपर्यंत तर हे निरागस यांना अजून काही माहीतच नाही भविष्य मग आपल्याला आपलं लहानपण आठवतं जसे जसे मोठे होतो तसे तशी जबाबदारी माणसावर पडत जाते पण त्या निरागसमध्ये त्यांना काय महत््यता असते का मला एखादा पेन दिला मला एखादी वही दिली तर ती वही रात्रीची मुलगी चार वाजता सुद्धा उठून पाहते ती वय आहे का नाही माझी अशी परिस्थिती आहे आणि होत असताना तुम्ही हेच एकदम चांगलं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे अगदी बरोबर एक की एक चार दिवस लागणार आहे त्याच्यानंतर निघून जाणार आहे परंतु त्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी निश्चितपणे कल्याण होणार आहे कल्याण होत असताना त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं ट्युशनची जरी फी लागली तरी त्या ठिकाणी देणार आहे आणि हे करत असताना हे करण्याची मानसिकता होते म्हणजे ते सुद्धा त्या ठिकाणी एकदम गरीब परिस्थितीतून घेऊन आज चांगल्या पदावर त्या ठिकाणी बस ब बसलेले आहे त्यांनी भरतभावनी सांगितलं नगरसेवक होणं म्हणजे अपक्ष नगरसेवक होणे तुम्ही सगळे इथं कोपरगावमध्ये अपक्ष नगरसेवक होणं म्हणजे फार कठीण काम आणि असे याच्यामध्ये फक्त काम त्यांनी काम करत गेले समाजासाठी काम करत गेले समाजासाठी बहून गेले असा कुठलाही विचार केला नाही आपण एकीकडे म्हणत असतो हिंदुत्व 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 हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत असतो परंतु तुम्हाला ठामपणाने आवर्जून सांगतो त्या ठिकाणी ह्या कोपरगावमध्ये कायदा सुव्यवस्था हिंदू मुस्लिमांच्या बाबतीत तरी कुठलीही बाजू असू महमूद भोई त्या ठिकाणी प्रथम उभे राहणारे मनुष्य मुस्लिम तर तो कुठेही वाद घुळून द्यायचा नाही विकोबाला कुठल्या गोष्टी होऊन द्यायच्या नाही द्वेष भावना पसरायची नाही कारण की द्वेष त्यांच्या मनामध्ये पण नाही शेवटी ते क्रांतीवीर पिक्चरमधले डायलॉग मारत असतात भेटल्यानंतर सबका खून कोण एक हे आलं कालग थोडी रक्त तर सगळ्यांचं एकच आहे त्या कोविडच्या कार्यकाळात सुद्धा बघितलं नाही की कोणता समाज पुढे ब मग काही मराठा समाजाचे एवढेच देऊ बिल्ल समाजाचे एवढे देऊ मुस्लिम समाजाचे त्या परमेश्वरांनी सुद्धा गिनती केली नाही तर आपण भाई मानतात का आपण कोणी आहे ह्यो समाजाचा आहे तो समाजा त्या समाजाचा आहे सामसाम एक हे असं बाईंचं प्रमुख वाक्यही खरं मानलं गेलं आम्ही सुद्धा येणार भरतभाऊनी मी मी वकील व्यवसाय करतो पण आमचं प्रेम त्यांच्यावरती आहे कारण त्यांचे विचार खूप चांगले आहे आणि विचाराबरोबर ज्यांचे विचार घुलतील तो काहीतरी करू शकतो अशी देखील आमची त्या ठिकाणी भूमिका आहे आम्ही नेहमी कन्या शाळेच्या तिथं असतो दरेकर सरांकडं आम्ही जात असतो कुठं काही अडचणी असेल कुठं काही तुम्हाला लागत लागला असेल पुढं काही साहित्य लागत असेल तर ते निश्चितपणे सांगा कारण की तुम्ही त्या ठिकाणी तुमचं कार्य एकदम मोठं आहे सर्वात महत्वाचं कारण शिक्षक म्हणजे कणा आहे तो देशाचा कणा आहे कारण इथून विद्यार्थी बाहेर पडताय यांनी सांगितलं का हो गाडी दिली नाही पाहिजे मोबाईल दिला नाही पाहिजे परंतु हिची अंमलबजावणी होणं गरजेचं असतं आम्ही तर म्हणजे कार्यक्रम जे घेऊन आलो आपण तुम्ही आपण जसं डॉक्टरांना म्हणतो देवानंतर तुम्ही आहे देवाचं रूप माझ्या डॉक्टरना समजवतो तसं माणसं घडवणार आहे तुम्ही म्हणजे देवानंतर तुम्ही स्वतः शिक्षक शिक्षिका असतात <laughs> तुम्ही जे माझा कार्यक्रम घेतलं कारण आम्ही जे आज तुमच्या समोर उभे आहे त्यात तुमच्यामुळं जे काही माणूस घडवला जातो मुलं घडवल्या जातात त्याचे सर्वस्वी म्हणजे तुम्हालाच याचा म्हणजे हे मिळायला पाहिजे आपण काय म्हणणार असते दुसरं त्या त्याला तुम्हालाच कळायला पाहिजे आणि दुसरं एक मी आता माझ्याबद्दल ज्या लोकांनी म्हणजे सर्व मान्यवरांनी सांगितलं माझं शिक्षण फक्त साधी झालेलं आहे आज जे माझा सत्कार होत आहे मी गेल्या जवळपास एक्क्याऐंशी ब्याऐंशीपासून सामाजिक कामात सक्रिय आहे सामाजिक काम करत असताना तुमच्या कन्या विद्यालयामध्ये असेल माधवजी शाळा असेल एच विद्यालय असेल इथले सगळे माझ्याकडं आजही म्हणजे याद्या आहेत मी जवळपास तीस चाळीस वर्षापासून सोशल कामात आहे सोशल काम, काम करत असताना माझे सर्वात जास्त संबंध सगळे चांगल्या लोकांमध्ये झाले आणि हे जे काही आपण म्हणजे आता माझ्या मुलाने जी जबाबदारी घेतली तर मला खूप म्हणजे इतका आनंद झाला तर काय बोलो आता असं झालं एकदम चांगलं काम केलं त्यांनी आणि वाढदिवस निमित्त आणि आज वड सावित्री पौर्णिमा आहे तर सांगायचं एकच की बाबा माझ्या मी जे करतो कर माझं मुलगा करतो आई जसं राहील बाप जसं राहील तसं मुलं मुली राहतात तर या माझ्या मुलाने जे आज तुमच्या शाळेत येऊन आपल्या शाळेत येऊन जे कार्यक्रम जाहीर केलं त्याला म्हणजे खरोखरच कौतुकास्पद आहे राहिला प्रश्न दुसरा आपल्या शाळेमध्ये कधीही काही गरज पडू कुठलेही म्हणजे गोरगरीबाला मदत लागेल तर आम्ही सदैव तुमच्या पाठीमागं राहू आम्हाला फोन करा तुम्ही माझा एक छोटासा कार्यक्रम घेतलं तुम्ही वेळात वेळ वेला काढून इतकं मला म्हणजे वेळ दिला आज सुट्ट्या असताना देखील तुमच्या मागे काही कामाची गडबड आहे तरी तुम्ही आम्हाला वेळ त्याबद्दल आभार मानतो हाजी सय्यद यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचे आणि सागर हे देखील दिशेने वाटचाल करत आपल्या सामाजिक कार्याचा ठसा उमटवत आहे हल्ली कोपरगाव शहरात ठिकठिकाणी वाढदिवसाचे किंवा इतर समारंभाचे मोठमोठे फ्लेक्स लावले जात असल्यामुळे त्या फ्लेक्स बॅनरचे खर्च टाळून अशा प्रकारे गरजू विद्यार्थ्यांना मदत होऊ शकते असे हाजी मेहमूदबाई सय्यद यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले त्यांनी यापूर्वीही सामाजिक शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रात सक्रिय सहभाग घेतला असून त्यांचे कार्य सतत समाजाभिमुख राहिले आहे मेहमूदबाई सय्यद यांनी नगरसेवक असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन प्रभागाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे यंदाच्या वाढदिवसाने मात्र त्यांच्या समाजसेवेची खरी ओळख पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे